Ganpati विसर्जनानंतर पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर मोरे यांचा तीव्र हृदयरोगाच्या झटक्याने मृत्यू. भीती कुणाची कशाला या गाण्यावर त्यांनी दुपारी गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीत डान्स केला आणि काही वेळातच त्यांच्यावर काळाने घात घातला. हसतमुख असलेल्या जिल्हा पोलीस दलात कार्यरत असलेले ज्ञानेश्वर उर्फ बाप्पा मोरे यांचा तीव्र हृदयविकाराच्या झटक्याने आज निधन झाले. या अकाली निधनामुळे संपूर्ण जिल्हा पोलीस दलावर शोककळा पसरली आहे. कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले ज्ञानेश्वर मोरे हे हसतमुख असलेला कर्मचारी, अनेकांच्या मदतीला धावणारा आणि संपूर्ण पोलीस दलात आपल्या हसमुख चेहऱ्याने सर्वांना आपलेसे करणारा ज्ञानेश्वर उर्फ बाप्पा मोरे यांचे निधन सर्वांच्याच मनाला चटका लावून गेलाय. आज तोफखाना आणि कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गणपती विसर्जनाचा कार्यक्रम होता. दुपारी कोतवाली पोलीस ठाण्यात गणपती विसर्जनाची मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत ज्ञानेश्वर मोरे याने marathi चित्रपट गाण्यावर भन्नाट डान्स करत सर्वांचीच वाहवाह मिळवली होती. गणपती विसर्जन मिरवणुकीत झाल्यानंतर बाप्पा मोरे घरी गेले आणि त्यानंतर त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच त्यांचे निधन झाले. त्यांच्यावर उद्या सकाळी अंत्यसंस्कार होणार आहे. ज्ञानेश्वर मोरे यांच्या निधनामुळे पुन्हा एकदा पोलिसांच्या आरोग्याचा प्रश्न समोर आलाय. कामामुळे येणारा सततचा ताण, ऑन ड्युटी 24 तास राहणे आणि गुन्ह्याचा तपास यामुळे अनेक पोलिसांना आरोग्याच्या समस्या आहेत. मात्र तणावमुक्त जीवन जगणे हाच खरा मूलमंत्र घेऊनच पोलिसांनीही काम करावे. Bureau report, news today 24, Ahmednagar.